जीआर शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, विशेषतः दोन हजार पाच पूर्वी नियुक्त असणाऱ्या सरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण बातमी समोर आलेली आहे. काय आहे ती बातमी आणि या बातमीच्या अनुषंगानं कोणता तो लाभ या सरकारी कर्मचाऱ्यांना, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी आपल्या हिताच्या, त्याचबरोबर पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त सरकारी कर्मचारी, विनाअनुदानित, अंशतः अनु अनुदानित व त्यानंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या कर्मचाऱ्यांना एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन, सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदान, रुग्णता nivruttivetan इत्यादी शासनाचे लाभ मिळवण्याबाबत शासनाकडे पाठपुरावा सुरू आहे आणि या संदर्भात महाराष्ट्र शासनाचे शासन निर्णय देखील निर्गमित झालेले आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्र शासन निर्णय दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा वित्त विभागाचा निर्णय, महाराष्ट्र शासन निर्णय दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय, महाराष्ट्र शासन निर्णय दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं शुद्धीपत्रक या अनुषंगानं हे शासन निर्णय निर्गमित झालेले आहेत. वरील शासन निर्णयानुसार शालेय शिक्षण विभागानं एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांना तातडीनं पेन्शन देण्याची कार्यवाही करावी, यासाठी आदरणीय राज्यातील सर्व आजी माजी आमदार महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सौ संगीता शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आझाद मैदान मुंबई या ठिकाणी धरणं आंदोलन सुरू आहे. दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार इतर आस्थापनातील कर्मचाऱ्यांना जुनीच पेन्शन दिलेली आहे व निव्वळ दोन हजार पाच पूर्वी नियुक्त तारीख असेल त्यांनाही जुनी पेन्शन दिलेली आहे. मग एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांना का नाही? तसेच चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार दोन हजार पाच नंतरच्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदान, रुग्णता nivruttivetan इत्यादी शासनाचे लाभ मिळालेले आहेत. मग एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांना का नाही? तसेच आपल्यातील कर्मचारी मृत झाल्यास त्याला पेन्शन व सेवानिवृत्ती उपदान मिळते. मग शासन आपल्यातील कर्मचाऱ्यांना मेल्यानंतरच पेन्शन व सेवानिवृत्ती उपदान देणार आहे का? हा जगभरातील वेगळा कायदा आपल्या शालेय विभागानं शोधून काढलेला आहे का, असा प्रश्न या ठिकाणी आता उपस्थित होतोय. त्यामुळं आपण म्हणजेच दोन हजार पाच पूर्वी नियुक्त जे सरकारी कर्मचारी आहेत आणि शंभर टक्के अनुदानावर नंतर आलेले आहेत त्यांना शंभर टक्के न्यायिक आहेत, कायदा सर्वांना सारखाच आहे, त्यानुसार प्रस्ताव सादर करण्याबाबत कळवण्यात आलेला आहे. याच्यामध्ये एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त विनाअनुदानित, अंशतः अनुदानित कर्मचाऱ्यांच्यापैकी जे कर्मचारी मयत झालेले आहेत त्यांच्या कुटुंबियांना सेवानिवृत्त उपदान व फॅमिली पेन्शनचा प्रस्ताव सादर करावेत, कारण राज्यातील सर्व जिल्ह्यात मयत कर्मचाऱ्यांनी प्रस्ताव सादर केलेले आहेत, त्यांना ते सर्व लाभ मिळालेले आहेत. वारंवार सांगूनसुद्धा याबाबत पाठपुरावा होत नाही, त्यामुळे या कर्मचाऱ्यांना तातडीनं प्रस्ताव सादर करावेत. जे कर्मचारी सेवानिवृत्त झालेले आहेत त्यांनी सेवानिवृत्ती उपदान ग्रॅज्युएटीसाठी प्रस्ताव सादर करावेत. तसेच काही सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना प्रस्ताव सादर केल्यानंतर सेवानिवृत्ती उपदान ग्रॅज्युएटी शाळा शंभर टक्के अनुदानावर आल्यापासून मिळालेले आहे, तरीही आपल्यातील काही सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी ती स्वीकारलेलं आहे. हे अतिशय चुकीचं आहे, कारण शासनाला हेच हवं आहे. त्यामुळे त्याने ते सेवानिवृत्ती उपदान नाकारून दोन हजार पाच पूर्वी नियुक्त तारीख ग्राह्य धरून सेवानिवृत्त उपदान मिळावं म्हणून नव्यानं पत्रव्यवहार शिक्षणाधिकारी यांना करावायचा आहे. तसेच इथून पुढं कोणत्याही सेवानिवृत्त कर्मचाऱ्याने शाळा शंभर टक्के अनुदानावर सेवानिवृत्त आल्यापासूनचा सेवानिवृत्ती उपदानचा प्रस्ताव स्वीकारू नये किंवा सेवानिवृत्ती रक्कम जी आहे ती स्वीकारू नये, कारण त्यामुळं सव्वीस हजार कर्मचारी अडचणीत येतील आणि त्यामध्ये आपल्यालाही त्याचा फटका बसेल. आणि या पद्धतीनं प्रस्ताव तातडीनं सादर करण्यासंदर्भात कळवण्यात आलेला आहे. त्यामुळे निश्चितच या अनुषंगानं हे लाभ अनुज्ञेय करण्यासंदर्भात प्रस्ताव सादर करण्यासंदर्भात कळवण्यात आलेला आहे. त्यामुळे निश्चितच ही दोन हजार पाच पूर्वी नियुक्त असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.